ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. प्रभाग क्रमांक 2 येथील प्रभागाच्या विकासाचा संकल्प घेऊन shivsena शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे आणि रामभाऊ मधुकर जाधव यांची उमेदवारी निश्चित झाली असून त्यांनी प्रभागातील प्रचंड महिला समर्थकांसह दुर्गानगर, बिडी कामगार नगर, विदर्भ कॉलनी, हनुमान नगर, शरयू पार्क, धात्रक फाटा परिसरात shivsena शिंदे गटाच्या धनुष्यबाणाला नागरिकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत असून विशेष करून महिलांची प्रचार रॅली उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन भाऊसाहेब निमसे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हेचा नारा देऊन त्यांच्या पाठीशी उभे राहून प्रचंड मतांनी निवडून देण्याचा निर्धार केलाय.
ज्या दिवसापासून पक्षाने उमेदवारी दिली त्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचार जोरात चालू केलेला आहे प्रभाग क्रमांक 2 मध्ये. आणि या बऱ्याचशा फिरत असताना खूप लोकांच्या पाण्याच्या, रस्त्याच्या समस्या आहे, त्या समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.